अजित पवार यांच्या सभेला जमली अलोट गर्दी, पण दादाचं भाषण सुरू होताच महिलांनी सभेतून घेतला काढता पाय, उदगीर मतदारसंघात चर्चेला उधाण. उदगीर शहरात उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा दाखल होताच जनसन्मान यात्रेत कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली. उदगीर शहरात ठिकठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा जल्लोषात स्वागत करण्यात आले. उपमुख्यमंत्री अजित पवार जिल्हा परिषदेच्या मैदानावर सभास्थळी दाखल होताच महिलांनी दादांना राख्या बांधल्या. सभेच्या ठिकाणी महिलांनी मोठी गर्दी केली होती. मंडप पूर्णपणे खचाखच भरलेला होता. परंतु झालं असं, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भाषणाला सुरुवात होताच लाडक्या बहिणींनी सभास्थळातून काढता पाय घेतला. यामुळे मंडपातील खुर्च्या रिकाम्या झाल्या. लाडकी बहीण योजना सुरू केली, पण दादाच्या सभेतून महिला उठून गेल्याने याचा फायदा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उदगीर मतदारसंघात महायुतीला होईल किंवा नाही हे पाहावे लागणार आहे.